अयोध्येतील श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त चांदूर बाजार शहरासह तालुक्यातील मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. तालुक्यातील चौकात चौकात महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. हनुमान क्रीडा सांस्कृतिक मंडळ, व्यायाम मंडळ आणि बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमानं सुंदरकांडचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील श्रीराम मंदिरतर्फे दिंडी पदयात्रा काढून नगर प्रदक्षिणा करण्यात आली. यात हजारोंच्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. सोमवारी रसिकपूर हनुमान मंदिरात आणि श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामाचा अभिषेक, सामूहिक सुंदरकांड करून आणि शहर आणि परिसरातील घरोघरी अकराशे किलो बुंदीच्या पाकिटाचं वितरण करण्यात आलं. यावेळी अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आलं. या ठिकाणी रात्री दीपोत्सवाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील महादेव मंदिरात श्रीरामाचा जप, श्रीराम रक्षास्तोत्र, महिलांनी भजनाचं आयोजन केलं होतं. तर श्रीराम मंदिरात कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. टोम्पे महाविद्यालय चौकातील श्री संत गजानन महाराज समिती प्रल्हादपूरतर्फे श्रीरामाचे पूजन, भजन आणि प्रसादाचं महावितरण करण्यात आलं आणि त्या चौकाला गजानन महाराज चौक लोकार्पण करण्यात आलं. तर प्रल्हादपूर इथं हनुमान मंदिरात भजन, पूजन आणि प्रसादाचं वितरण करण्यात आलं. बजरंग दलतर्फे किसान चौकात श्रीरामाचं पूजन करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आणि प्रसादाचं वितरण करण्यात आलं. संगीकर नगर इथं हनुमान चालिसाचं पठण आणि प्रसादाचं वाटप करण्यात आलं. याशिवाय शहरातील महादेव मंदिर, गजानन महाराज नगर, हनुमान मंदिर आदी ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. ग्रामीण भागातील शिरसगाव बंड इथं माजी मंत्री वसुधा देशमुख यांनी उभारलेल्या श्रीराम मंदिरातून श्रीरामाच्या प्रतिमेसह गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. याचा समारोप श्रीराम मंदिरात महाआरती करण्यात आली आणि त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वितरण करण्यात आलं. तसेच ग्रामीण परिसरातील माधान, फुबगाव, सरफाबाद, निंभोरा, कोंडवर्धा, हिरून, पूर्णा, कुरळ, पूर्णा, देऊळवाडा, ब्राह्मणवाडा थडी, घाटलाडकी, शिरसगाव कसबा, आसेगावसह तालुक्यातील सहासष्ट ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या सर्वच गावखेड्यात सर्वत्र दिवाळीसारखा उत्साह पाहायला मिळाला.